होमिओपॅथीचे जनक डॉक्टर सॅम्युअल हनीमन यांच्या जन्मदिनानिमित्त आज दिनांक दहा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता जळगाव शहरातील अल्पबचत भवन येथे होमिओपॅथी दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी यावेळी केशव स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष भरत अमडकर, स्वानंद झारे, डॉक्टर राहुल महाजन आदींची प्रमुख उपस्थिती होती. होमिओपॅथी क्षेत्रात यशस्वी कार्य करणाऱ्या डॉक्टरांचा देखील या प्रसंगी गौरव करण्यात आला. Homeopaths doctor Aparna Wani, doctor Trupti Bade, doctor Kamlesh Barate, doctor Pranay Wani यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम घेण्यात आला.
आज दहा एप्रिल दोन हजार पंचवीस डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन होमिओपॅथीचे जनक आहे, त्यांची जयंतीनिमित्त हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. त्यांचे प्रमुख अतिथी आहे डॉक्टर भरतदादा अमळकर, स्वानंदजी झारे आणि डॉक्टर राहुल महाजन. आणि या प्रोग्रामला ज्येष्ठ होमिओपॅथिक तज्ज्ञ यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. त्यात doctor Vilas Mahajan, doctor Sureshji Agarwal, doctor Vivek Shinde, doctor Ajit Borole, doctor Aparna Makasare, doctor Ritesh Patil आणि मिस्टर शेखर प्रभुदेसाई जे प्रकाश मेडिकलचे संचालक आहेत त्यांचा सत्कार केलेला आहे. हा प्रोग्राम आम्ही ॲफोरिझम चॅप्टर वन या नावाखाली घेतो आहे. त्याचे आयोजक आहे डॉक्टर कमलेश मराठे, डॉक्टर तृप्ती बडे, डॉक्टर अपर्णा वाणी आणि डॉक्टर प्रणय वाणी.
उद्देश काय होता या मागचा?
यामागचा उद्देश फक्त होमिओपॅथीसाठी काहीतरी आम्ही देणं लागतो इतकंच होतं आणि होमिओसाठी होमिओपॅथीसाठी पुढे ज पुढच्या जनरेशनला नवीन चालना मिळावी करणं
स्टुडंट्स अवेअरनेस करता प्रोग्राम घेतला आहे. मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता, खूप सारे स्टुडंट्स आहेत.
बोलू देते मी, तुमचा घेतो. हां,
नवीन नवीन स्टुडंटला चालना द्यायसाठी त्यांनी जुन्या ज्येष्ठ लोकांना त्यांची ओळख असावी. जुन्या ज्येष्ठांपासून ते ज्युनियर्सपर्यंत आणि मिडलपर्यंत सगळ्यांना एकत्रित आणण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तो प्रयत्नांसाठी आम्ही आजचा हा कार्यक्रम.
नाव सांगा आपलं.
डॉक्टर अपर्णा वाणी.
आणि होमिओपॅथी दिनानिमित्त जे होमिओपॅथीसाठी चांगलं कार्य करता अशा डॉक्टरांचा तुम्ही सन्मान करतायत, काय सांगाल?
ॲक्च्युली आपण जे सत्कार करतो लोकांना, लोकांना सत्कार केल्यानंतर त्यांनी केलेलं कार्य ज्युनियर्स लोकांना माहिती पडतं आणि त्यांना पुढच्या जनरेशनला माहिती पडतं की त्यांनी कशा पद्धतीत काम केलं आहे आणि त्यांनाही आनंद मिळतो आपण केलेल्या कामाचा, की आपण केलेल्या कामाचं ॲप्रिसिएशन मिळालं, म्हणून आपण हा सत्कार अरेंज केलेला आहे.
ठीक आहे, नाव सांगा आपलं.
डॉक्टर प्रणय.
त्याच्यातून एक असं कुतूहल उत्पन्न झालं की होमिओपॅथी या विषयाचा काहीतरी अभ्यास केला पाहिजे. त्यावेळेला काही ना काही कुटुंबात आजारपण होतं आणि डॉक्टर सुनील दत्त, म्हणजे मी त्यांचं वर्णन असं करतो की रोगा इतकंच औषध मिळवणं सुद्धा चॅलेंज असतं, म्हणजे रोगापेक्षा औषध मिळवणं भयंकर असं मी त्यांच्या बाबतीत वर्णन करतो. पण आमच्या कुटुंबातल्या अनेकांना त्याचा उपयोग झाला.
शेखर प्रभुदेसाईंच्या औषधांवर बोललो, डॉक्टर राहुल महाजनांनाही मी प्रश्न विचारणार आहे आणि मग तिथून आपण सुरुवात करू. डॉक्टर राहुल, आपण तर जळगावातले एक अत्यंत प्रथित यश, केवळ करोना नाही पण करोनामुळे आपलं नाव महाराष्ट्रात झालं की तुम्ही अत्यंत चांगला करोना आपल्या जिल्ह्यातला इथे हाताळला. तर त्यावेळेला होमिओपॅथीचे बरीच औषधं रोटरीसारख्या अनेक संस्था घरोघर गावोगाव वाटत होते. त्याच्यावर दोन्ही उलटसुलट प्रतिक्रिया होमिओपॅथमधले लोक देत होते. काहींचं म्हणणं आहे की असं सरसकट करायला नको, काहींचं म्हणणं आहे की हो असं केलं पाहिजे. कारण असं केलं पाहिजे सांगणाऱ्यांची एक भूमिका अशी होती की एक मॅसिव्ह फिवर सायकोलॉजीच्या भीतीचा समाजावर पसरलेला आहे आणि हे भीतीचं गारूड घालवायचं असेल, ज्याला इन्फेक्शन नाही त्याच्याही मनावर जरा भीतीचा परिणाम असेल तर तो अशा औषधांनी कमी होईल आणि त्यामुळे तो कमी लोकांना होईल. ही वाक्य ऐकून पण माझ्या असं लक्षात आलं की मन नावाच्या गोष्टीचा विचार अनेक ठिकाणी कमी केला जातो. म्हणून मला डॉक्टर राहुल महाजनांना आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रश्न विचारायचा आहे. ते भाषण करणारे ग्रस्त नाही, माझ्यासारखे काही लोक नुसतेच भाषणं करतात पण ते काम करतात, भाषण कमी करतात. मी त्यांना प्रश्न असं विचारेन की सर, आपण इतकी वर्ष काम करतात, आपण ब्रीच कँडीमध्ये अटल बिहारी वाजपेयींना सुद्धा अटेंड केलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर इंटेन्सिव्हिस्ट म्हणून काम केलेलं आहे. डॉक्टर अविनाश आचार्यांसाठी आपण इंटेन्सिव्हिस्ट म्हणून काम केलं आहे. अशा अनेक व्ही I P लोकांबरोबर काम केलं आहे आपण. विविध प्रकारचे रुग्ण आणि त्यांची मानसिकता आपण बघितली आहे. तर या ज्या अल्टरनेटिव्ह पॅथीज आहेत, तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्ही विकिपीडिया उघडला तर होमिओपॅथीची सुरुवात अशी लिहिली आहे की pseudo scientific alternative medicine, pseudo scientific. आजही विकिपीडिया होमिओपॅथीला सुडो सायंटिफिक म्हणते. सुडो सेक्युलरिझम शब्द भारतात तुम्ही खूप वेळा वापरला असेल, पण होमिओपॅथीला सुडो सायंटिफिक म्हणतात. माझा स्वतःचा विश्वास नसला तरी ॲलोपॅथीमध्ये काम करणारी अशी माणसं होमिओपॅथीकडे कसं बघतात? मला असं वाटतं आपण डॉक्टर राहुल महाजनांना हा प्रश्न विचारू की डॉक्टर साहेब, आपण कसे बघतात अशा अल्टरनेटिव्ह पॅथीजकडे?